नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची आमटी. त्यासाठी तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे आणि तव्यावरती भाजून घ्यायचे 2-3. त्यामध्ये लसणाच्या कड्या टाकलेल्या आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि वाटण झाल्यावर इकडे फोडणीची तयारी करूया. 2 माप तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायचं आणि जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राउनिश झाला की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी अशी कांदा अद्रक लसूणची पेस्ट होऊ द्यायची आणि नंतर त्यावर कोरडे मसाले टाकायचे आहे आणि टोमॅटो टाकून घेतलेलं आणि टोमॅटो छान मऊसूद शिजू द्यायचं आणि अर्धा चमच हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यावर 1 चमच लाल तिखट टाकलेलं, थोडं मसाला टाकून घ्यायचा आणि छान अशी फोडणी होऊ द्यायची आहे. आणि त्यामध्ये आता वाटलेलं वाटण दाण्याचं टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि हे पहा छान मिक्स करत आहे आणि 5 मिनटं छान असंच फोडणीमध्ये होऊ द्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून आमटी तयार करून घ्यायची. छान उकळी आल्यावर त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि प्लेटमध्ये सर्व करायची. प्लेटमध्ये आमटी पहा किती छान अशी दिसत आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे ओल्या दाण्याची तुरीच्या आमटी आणि वर गार्निश केलेले आहे टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार. धन्यवाद.